गाडीत लिफ्ट देऊन प्रवाशाला मारहाण करून लुबाडणाऱ्या दुकलीला पनवेल शहर पोलिसांनी कोकणातून अटक केली आहे. प्रशांत पाटील या इसमाला आरोपी असदुल्ला उस्मान मिरकर वय 28, जुबेर मुजावर वय 25 यांनी पनवेल बस डेपोच्या बाहेरील रस्त्यामध्ये या इसमाला गाडीत लिफ्ट देण्याच्या बहाण्याने बसवून त्याला नेक्सॉन मॅरेथॉन बिल्डिंग पळस्पे येथे आणून त्याला मारहाण करून त्याच्याकडील 7000 रुपये किमतीचा मोबाईल फोन तसेच त्याच्या गुगल पेवरून 6100 रुपये काढून घेतले. तसेच त्याच्याकडे असलेली 600 रुपये रोख रक्कम आणि इतर महत्त्वाचे कागदपत्र काढून घेऊन त्याला मारहाण आणि धमकी देऊन मुद्देमाल घेऊन ते पसार झाले होते. याबाबतची तक्रार पनवेल शहर पोलीस ठाण्यात होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक प्रवीण फडतरे, पोलीस हवालदार अमोल पाटील, पोलीस हवालदार संदेश म्हात्रे, पोलीस हवालदार सूर्यकांत कुडावकर, पोलीस नाईक सम्राट डाकी, पोलीस नाईक मिथुन भोसले, पोलीस शिपाई विशाल दुधे आदींच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे या आरोपींचा शोध घेतला असता एक आरोपी चिपळूण परिसरातून तर दुसऱ्या आरोपीला माणगाव परिसरातून ताब्यात घेऊन गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला आहे.